नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आहे श्री संत सेनाजी महाराज यांची पुण्यतिथी आणि पुण्यतिथी निमित्त चिखली शहरामध्ये श्री संत सेनाजी भवन या मंदिरामध्ये आपण आहोत. सर्व चिखली शहरातील समाज या ठिकाणी श्री संत सेनाजी महाराजांना नतमस्तक होण्यासाठी मनोभावे या ठिकाणी त्यांची पूजा करण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहेत. आपण बघतोय सर्व मंदिरातील गाभाऱ्यातील या ठिकाणी सर्व क्षणचित्र आणि तसेच या ठिकाणी विविध विचार विनिमय सुद्धा या ठिकाणी विचार व्यक्त करण्यात आलेला आहे. श्री संत सेनाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकण्यात आलेला आहे आणि अतिशय सुंदर कार्यक्रम पुण्यतिथी महोत्सव या चिखली शहरामध्ये झालेला आहे. सर्वच आजी माजी पदाधिकाऱ्यांचे मनोगत आणि तसेच पुढील दिशा म्हणजेच युवकांनी काय करावं आणि समाजांनी कशी प्रेरणा घ्यावी आणि समाजांनी उत्थानासाठी, समाजाच्या उत्थानासाठी कसं या ठिकाणी पुढे जावे याच्यावर सुद्धा या ठिकाणी मनोगत या ठिकाणी झालेली आहेत, विचार मंथन झालेलं आहे. आज आहे श्री संत सेनाजी महाराज यांची पुण्यतिथी आणि पुण्यतिथी निमित्त सर्व लाईव्ह क्षणचित्र आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवतो. RB Marathi संवादच्या माध्यमातून पुनश्च या ठिकाणी श्री संत सेनाजी महाराज यांना नमन करून या ठिकाणी थांबतो.
घेतील. आणि महत्वाचं म्हणजे संत सेना महाराज हे आपल्या आराध्य दैवत. संत सेना महाराजांनी आपल्या समाजासाठी जे केलेलं आहे ते आपल्यासाठी खूप वरदान ठरलेलं आहे. जेव्हा एखादा संत काहीतरी करतो त्यामागे काही कारण असतात आणि त्या समाजाला पुढे नेण्यासाठी त्यांचा खूप भला मोठा वाटा असतो. असंच संत सेना महाराज यांचा जन्म हा 13व्या शतकामध्ये झालेला आहे आणि त्यांचं मूळचं गाव हे कराड आहे आणि कराडपासून तर पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी आपल्या समाजाला एक नवं चैतन्य देण्याचं काम केलेलं आहे. आणि जेव्हा एखादा संत काहीतरी समाजाला देऊ करतो तेव्हा निश्चितच त्या समाजाने त्या संत महापुरुषांचे सर्व आदर्श हे घेतलेच पाहिजे आणि त्या नियमानुसार सुद्धा चालण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे, कारण त्या महापुरुषांचे विचार हे खूप उच्च पातळीचे असतात. आपण जर पाहिलं तर नॉर्मल जर आपण जीवन जगतो समाजामध्ये तर आपले विचार फक्त तेवढेच मर्यादित असतात की मला घर चालवायचं, मला माझा संसार चालवायचा. पण हे संत महापुरुषांचा विचार हा अनेक पिढ्या पुरती असा त्यांचा विचार असतो. तसंच विचार संत सेनाजी महाराजांनी केलेला आहे, म्हणून विठ्ठलाने त्यांना संत ही पदवी दिली.
का दिली असेल? कारण की ते समाजाची सेवा करत होते, मनोभावे सेवा करत होते. आणि मला खरंच माझंही कौतुक वाटतं की मी या समाजामध्ये जन्माला आले आणि मलाही संत सेना महाराजांपासून खूपच शिकायला मिळत आहे. मी त्यांचा जेव्हा इतिहास वाचते तेव्हा द्वादशी हा त्यांचा पुण्यतिथी दिवस म्हणून आपण साजरा करतो, श्रावण महिन्यातली द्वादशी. आणि त्यानिमित्तानं आपला समाज हा पूर्ण एक येऊन या सेना महाराजांचं गुणगान करतो, त्यांचा आदर्श घेतो आणि त्यांच्या जीवनाचं अमूल्य कार्य आपल्याला त्यावेळेस रिवाईज होतं.
त्यांच्या कवनांचा सर्व अभ्यास जर आपण केला तर संतांनी हाच उपदेश दिलेला आहे. संत सेना महाराज म्हणतात की समाजाच्या सेवेमध्येच खरा भगवंत आहे, खरा देव आहे. जसं की संत सावता माळींनी म्हटलेलं आहे की कांदामुळा भाजी हीच माझी मिठाई, आणि आपल्या कामामध्येच त्यांनी आपल्याला देव सांगितलेला आहे.
घेत असतो. तर पुण्यतिथीचा दिवस हा दुःखाचा दिवस असतो आणि त्या दिवशी आपण तो जो कार्यक्रम आहे तो जल्लोषात साजरा न करता अतिशय साधे पद्धतीने साजरा करावा आणि आपल्याला सेना महाराजांच्या प्रती जो काही आदर या ठिकाणी व्यक्त करायचा, जो काही जल्लोष करायचा आहे तो आपण जयंतीला करायचा. आणि तेव्हापासून आपल्या चिखली शहरामध्ये आपण सेना महाराजांची पुण्यतिथी अतिशय साध्या पद्धतीने साजरी करत आहोत. आणि मला असं सांगावंसं वाटतं, एका गोष्टीचा आज आनंद झाला की आमचे बंधू विनोद भाऊ गाडेकर यांचा सकाळीच मला
कार्यक्रमात कार्यक्रमात पुण्यतिथीत.
जो औषध वगैरे आहे का कुठं चालू बंद करतो?